नमस्कार बे पट्ट्या हो, लाईव्हला जॉईनिंग करा. कोणाचं नाही का लाईव्हला? इथं होता टमाट्याचा प्लॉट, पावसामुळे साफ फेल गेला. कैऱ्या धावतो तुम्हाला कपाशीच्या, किती कैऱ्या आहे हे काय. लाईट नाही आली का अजून? का आली लाईट? काय? सर्वांना नमस्कार. हे बघा आपलं कांदा भरायला चालू, क्वालिटी दाखवतो कशी, एक पण कांदा खराब नाही झाला.
डबल टॅप करून लाईक करा. कशी क्वालिटी? कॅमेरा थोडा खराब आहे, पण मग क्वालिटी बघा, नाद नाही. तुम्हाला बियाणं विचारायचं असेल तर कमेंट करून विचारा, बियाणं कोणतं आहे. कसा आहे कांद्याचा विषय? डबल टॅप करून लाईक करा. जे कोणी लाईव्हला आलाय त्यांनी. अजून फार कांदा बाकी आहे आपल्याकडे, 100 क्विंटल. इकडं बघा, इकडं आहे काही, इथं मागं आणि काही तिकडे चाळी भरली. एवढा शेड आहे, एवढा मोठा. नमस्कार नमस्कार. डबल टॅप करून लाईक करा. लाईव्ह जॉईन करा. सर्वांना वसुबारसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना वसुबारसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एका शेतकरी पुत्राकडून सर्वांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी सपोर्ट करा, व्हिडिओला डबल टॅप करा, कमेंट करा, कमेंट. येऊ राहिला.
ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. डबल टॅप करून लाईक करा. वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. आज काम नाही, काम होतं, काम पूर्ण करून आलो. कांद्याचं रोप टाकायची तयारी चालू आहे. हे बघा तिकडं. हॅलो हॅलो, तिकडं कांद्याचं रोप टाकायची तयारी चालू आहे. बाकी काही विषय नाही. बाकी आता सध्या ऊन फार आहे, मग आराम आणि इकडं कांदे भरायचा पण चालू आहे. मिस्टर गोपाल कुठं नाही? हॅलो मिस्टर गोपाल, कुठून आहे तुम्ही? इकडं कांदे आणि दुसरं म्हणजे तिकडं काल पाऊस झाला, त्यामुळे इकडं का हे बघा कापूस वाळू घातला, थोडंसाच आहे, पण मग काल आमच्याकडे रात्री पाऊस झाला ना, त्याच्यामुळे. हो, सर्वांनी कमेंट करा, डबल टॅप करून व्हिडिओला लाईक करा. एका शेतकरी आपल्या या चॅनलला सपोर्ट करा भरभरून. शेतकरी मित्र असं चॅनलचं नाव आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत त्यांनी सबस्क्राईब करून टाका.
आपली कॅमेरे क्वालिटी एवढी क्लिअर नाही ना, म्हणजे कॅमेरा आपल्यासाठी फोनच चांगला आहे. फोन आपल्याकडं साधा आहे, साधा म्हणजे साधा कॅमेऱ्याचा अशी क्लिअरिटी. मागचा कॅमेरा इथं असायचा आता कोणी शून्यातून सुरुवात करायची आपल्याला मित्रांनो. कालचा बाजारभाव आला नाही. हो दादा, कांद्याचा बाजारभाव आज पर कालचा आणि आजचा येईल. उद्यापासून मार्केट बंद राहणार ना, सर्वकडे मंडी चालू राहणार पण मार्केट बंद राहणार. कांदा मार्केट दिवाळीमुळे मार्केट बंद राहणार. कांद्याचं मार्केट कालचा आणि आजचा भाव दोन्ही सोबतच येईल. कोण जे कोणी लावेल असतील त्यांनी कमेंट करून प्रश्न विचारू शकता काही पण. आज कांदा बाजार भावासाठी नाही तर स्पेशल वसुबारस निमित्त ऑनलाईन आलाय. सर्वांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. लाईव्हला फार कमी आहे मित्रांनो, लाईव्हला वॉचिंग 3, 4, 5चीच सर हो रेंज, ॲव्हरेज रेंज.
कमेंट येत नाही आहे. Show more on the send message करू. 1 minute. Like, subscribe, share करा. जे कोण नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लाईव्ह स्ट्रीम एंड करतोय, कारण की ज़्यादा वॉचिंग नाही आहे त्यामुळे. बाय बाय सर्वांना, धन्यवाद. Live stream end. एक जण कोण वॉचिंगला त्यांनी हाय सेंड करा. दोन जण कोण वॉचिंगला आहेत त्यांनी. हो.
सर्व 7 जणांनी व्हिडिओला लाईक करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. सर्व नवीन जॉईंटांना, जे सर्व नवीन जॉईंट आहेत त्यांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. जेवढे कोणी नवीन जॉईंट होत आहेत त्यांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा एका शेतकरी पुत्राकडून. आणि हो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन येत आहे त्यांनी. झाली का सर्वांची दिवाळीची तयारी? कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आमची दिवाळी याच्यातच जाते. बघा, आमची दिवाळी याच्यात, कांदे भरू भरू आणि काम करू करू. हा,
वासरं बांधती म्हणल्या, त्याला चालले जाऊ म्हणल्या.
एका शेतकऱ्याची दिवाळी कामामध्ये आणि कांद्यामध्ये. बघा, येऊ राहिल ना,
फोन पल्ल्यामध्ये
झालं तर करायचं, येऊ राहिल तो बी.
नाही तर नेटचा तुकडा बाय पल्ल्यापासून खालून घामळ्या ते उचल ना. कापूस जवळ झाली पल्ल्या बा किती वाजता झाला. आणि ते घेऊन राहिले का? बाया सरकट केलं ते.
मी पोल मेन्शन केलं तर सबस्क्राईब केलं का वरती कोपऱ्यात, त्याच्यावरती कमेंट आहे नो म्हणून. चला तर बाय. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद लाईव्हला जॉईन केल्याबद्दल सर्वांचे. जाताना सबस्क्राईब आणि डबल टॅप करून जा. Bye bye.